ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नगर मनमाड राज्य महामार्गाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. राहुरी तालुका हद्दीमध्ये गेल्या 15 दिवसात अपघात होऊन 7 निष्पाप लोकांचा जीव गेला आहे आणि या संदर्भात 10 सप्टेंबर रोजी राहुरी फॅक्टरी परिसरात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं त्या आंदोलकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले होते. 12 सप्टेंबर रोजी राहुरी खुर्द परिसरात 2 अपघात होऊन एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्यानं नागरिकांनी अचानकपणे चक्काजाम आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या, ठेकेदारावरती गुन्हे दाखल करा अशी मागणी करण्यात आली आहे. राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द परिसरात 12 सप्टेंबर रोजी सकाळी शशिकांत तुकाराम दुधाडे यांचा अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये जागीच मृत्यू झाला आणि याचवेळी त्याच परिसरात दुसरा एक अपघात होऊन कृष्णा सोमनाथ गोल्हार हा तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली संतप्त झालेल्या नागरिकांनी दुधाडे यांच्या मृतदेहासह महामार्गावरती चक्काजाम आंदोलन केलंय. संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, तसेच राहुरी फॅक्टरी येथील आंदोलकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे अशी मागणी करून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा आंदोलकांनी घेतला. राहुरी येथील महामार्गावरती तब्बल 3 तास महामार्ग रोखून धरण्यात आला होता. संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करण्यात येईल, तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून राहुरी फॅक्टरी येथील आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात येतील असे लेखी आश्वासन दिल्यानंतर तसेच नगर मनमाड महामार्गावरील अवजड वाहतूक तात्काळ दुसऱ्या मार्गावरती वळवण्यात येईल असं आश्वासित केल्यानंतर आंदोलकांनी आपलं आंदोलन स्थगित केलंय.
देखील तेवढंच होता, राज्याचा मुख्यमंत्री जरी असता त्यासाठी देखील तेवढंच होता. त्यामुळे त्याच्याबद्दल तुमच्या कलेक्टरला अडवलं म्हणून असेल तर असा काही विषय नाही.
हा, मग ते काहीतरी कारण काढून केलं, पण त्याच्यामध्ये आता सांगितलेलं आहे तुमच्या कुणाच्याही अंगाला धक्का लागणार नाही, सगळा तालुका तुमच्या पाठीशी आहे आणि लेखी देऊन ती प्रक्रिया चालू करतील. आता स्वर्गीय के ना करणं, त्यामुळं माझी आता विनंती आहे की आम्ही सगळे अत्यंत तीव्र भावनेने या ठिकाणी आलो. आपण आश्वासित पोलीस आता गुन्हा दाखल, ते पत्र जे नॅशनल हायवेचं आलं त्यानुसार गुन्हा देखील दाखल होतोय आणि अधिकारी सगळं ते जर झालं नाही, तुम्ही आता सांगितलं पण पत्र मी माझ्या डोळ्याने बघितलं, त्या पत्राच्या अनुषंगानं पोलीस गुन्हा दाखल करणार आहेत. स्वर्गीय दुधाडे यांना या ठिकाणी आपण सर्वजण 2 मिनिटं शांततेत उभं राहून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
आणि सर्व आमचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आले. आता गुन्हे जे केलेले ते जाणीवपूर्वक केलेले, त्याला कारण काय आहे? जिल्हाधिकारी यांची गाडी अडवली असं त्यांचं म्हणणं आहे, पण आंदोलकांना ते जिल्हाधिकारी त्या गाडीत होते असं माहीत सुद्धा नव्हतं दादा. त्या आंदोलनाला जे जे आपले राहुरीतले बांधव आले असतील त्यांना माहीत आहे, मी घसा ताणू ताणू ओरडत होतो, गाडी जाऊन द्या, गाडी जाऊन द्या, कारण आम्हाला माहीतच नव्हतं ते. आम्ही ज्यावेळेस स्टेजवर होतो मला माहीत, आता ठेंगे साहेबांनी सांगितलं की जिल्हाधिकाऱ्यांची गाडी आहे, त्यावेळेस मी त्यांना माईकमध्ये ओरडू ओरडू सांगत होतो की गाडी साईडला घेऊन द्या. मग त्यावेळेस ती थांबवली, कारण आंदोलकांना ते 2-4 जण आसपास गेले होते, त्यांना माहीत सुद्धा नव्हतं ती जिल्हाधिकाऱ्यांची गाडी. बरं, ती गाडी गेली, त्यानंतर आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्याचं कारण काय? म्हणजे जे मेले, ज्यांच्यामुळे रस्ता खराब आहे त्या ठेकेदारावर गुन्हा नाही, आणि 2 मिनिटात लगेच दुसऱ्या दिवशी त्यांच्या कॉलवर लगेच त्यांचं नोटीस येते, लगेच आम्हाला गुन्हे दाखल होतात. बरं, गुन्हे दाखल होतात ना, बरं आम्ही पण तयार आहे, काय अडचण नाही कृती समितीची. गुन्हे दाखल होतात, आम्हाला आरोपी म्हणून जाहीर करा, वॉन्टेड म्हणून फ्लेक्स लावा, काय अडचण नाही, कारण आम्ही गुन्हा केलेला आहे. रोडच्या आंदोलनात जे मृत्युमुखी पडले त्यांना न्याय मिळावा म्हणून 6 वर्षापासून आम्ही गुन्हेच करतोय. आज जो गुन्हा दाखल केलाय त्याचा आम्ही निषेध करतो दादा.
सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्यांनी 2 महिन्यासाठीचं पत्र दिले. आत्ताच मगाशी कोणीतरी उल्लेख केला, त्यांनाही ते पत्र माहिती आहे. तर ते आता इमिजिएटली डायव्हर्जन सुरू झालेलं आहे. हे जर त्याच्यात कंप्लीट नाही झालं तर त्याला मुदतवाढ आपण घेऊ, तो एक पहिला प्रश्न. दुसरा, आत्ताच आम्हाला NHI कडून कारवाईबाबतचं पत्र प्राप्त झालेलं आहे, ते पण तुम्हाला आम्ही वाचून दाखवतो आणि त्याच्यात संबंधित जे काही जबाबदार ठेकेदार आहेत त्याच्यावरती आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत, हे आम्हाला या ठिकाणी सांगायचं. हे 2 मुद्दे होते. आंदोलनात 9 आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झाले त्यावरती कोणती हार्श ॲक्शन सध्या घेतलेली नाहीये. आणि सामाजिक, ऐका ऐका पुढचं ऐका, सध्या आतापर्यंत घेतलेली नाहीये. तर त्याच्यामध्ये सामाजिक आणि राजकीय आंदोलकांवरील जे गुन्हे असतात, आता सन्माननीय दादा माजी मंत्री राहिलेले आहेत, त्यांना माहिती आहे हे जे गुन्हे असतात याच्यामध्ये SDM अध्यक्ष आहेत, मी स्वतः DYSP म्हणून सचिव आहे आणि एक शासकीय सरकारी वकील असतात, ते याच्यामध्ये सदस्य असतात. तर ही एकत्रित जी समिती असते ती शिफारस करते. त्यामध्ये शासनाचा GR असतो. सद्यस्थितीत GR आहे जून 2025 पर्यंतच्या आंदोलनाविषयी आहे. लेटेस्ट GR आल्यानंतर त्याची प्रक्रिया आम्ही सुरू करू. त्या प्रकारचं निवेदन तुम्ही आम्हाला देऊ शकता, आम्ही ते फॉरवर्ड करू, त्याच्यामध्ये कारवाई करू. तुम्ही आम्हाला लेखी द्या, आम्ही त्याच्यामध्ये रिप्लाय देऊ त्याच्या.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.